नमस्कार मित्रांनो, मी Ajay Kamble, अभिमान माझा महाराष्ट्र या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आहे रविवार आणि आज तुम्हाला ऐकवतो एक माझ्या आवडीचा अभंग <clears throat> Dharmaveer या पिक्चरमधला. बरेच दिवसानंतर ट्राय करतो आहे, सो स्टार्ट करतो. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट, सुख दुःख एकमेका वाटल वाटल, Bhetala vithhal majha भेटला विठ्ठल, Bhetala vithhal majha भेटला विठ्ठल.